सकाळ झाली, सकाळ झाली, साऱ्या सृष्टीला जाग आली. भारद्वाज. अंगणातील गवत परवा दिवशी स्वच्छ केलेलं आणि आता हे अंगण जरा छान दिसतंय, अगदी मस्त. आणि आता मी दारात रेखाटलेली आहे रांगोळी तुळशी वृंदावनाची. कोणती काढू रांगोळी, कोणती काढू रांगोळी असा प्रश्न चालू होता. तर म्हटलं आषाढी एकादशीला तुळशीचं महत्त्व खूप असतं, तर चला आपण काढूया. आता याच्यात हळदी कुंकू टाकायचं आहे आणि ही आपली दारातली रांगोळी पूर्ण झाली. आईची चालू आहे रांगोळी, सुरुवातच चालू आहे अजून तिची. आई तिची तीच नक्षी चालू आहे. आंघोळ झाली?
हम्म.
अरे बापरे, केस बिस धुवून काय एवढं पार. मी म्हणते पावसाचं वातावरण आहे एवढं, काय केस धुवायचं काय चाललं होतं का?
अगं काल अंड्याची भाजी खाल्ली.
अंड्याची भाजी खाल्ली म्हणून केस धुतले, मग अंडे केसाला लागले होते काय?
हम्म. नको, बरं नाही वाटत.
मग उपास कडकडीत असेल तू
खिचडी बाई, मला उपवास औषध घ्यावं. गोळ्या असत्या
तिकडं पण बोल की.
गोळ्या असत्या गोळ्या.
अच्छा, जसं काही अंड डोक्याला लागलं होतं. <laughs> खाल्लं शरीराने, केसांना सजा. बरं असू दे, काय हरकत नाही. दुसरी काढ ना रांगोळी.
अगं माझ्या तर लक्षातच राहते नाही राव. ते बराबर काढते.
आपल्याकडं पुस्तक होतं रांगोळीचं, कुठं आहे ते?
गेला कुठं काय.
आणायचं विकत, काढायचं छोट्या छोट्या रांगोळ्या. चला, हे सकाळचं वातावरण आहे अगदी. आणि आत्ता आहे ना पार म्हणजे सोयाबीन अशी ना इतक्या वाढल्या ते ना
लय भारी झाले.
सोयाबीन ना, हे काय पूर्ण कालच्या परवाच्या पावसामुळं. तर अजून तर लई दाट होती.
पंधरा जुलै आमच्यासाठी खरंच वरदान होतं का काका?
हो.
सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, ध्यास विठू माऊलीच्या दर्शनाचा. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशीच्या निमित्ताने प्रत्येकाच्या घरोघरी काही ना काही फराळाचं असतं. साबुदाणे वडे असो, साबुदाण्याचे पराठे असो, उपवासाचे पराठे असो, भगरीचा भात असो, रताळी उकड उकडणं असो, सर्व काही. पण मी आता बनवणार आहे साधी सुधी आपली खिचडी, जी प्रत्येकाच्या घरामध्ये होते होतेच. चला तर मी आता बनवत आहे साबुदाण्याची खिचडी आणि मी तुम्हाला ती करून पण दाखवणार आहे. खिचडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे मी ते सर्व तुम्हाला दाखवते. तर सर्वप्रथम आपल्याला साबुदाणे लागणार आहे आणि साबुदाणे दोन तास अगोदर छानपैकी भिजले जातात. तर साबुदाणे मी घेतलेले आहे इथं उपवासाचे आणि इकडंच त्याच पद्धतीने हे शेंगदाणे घेतले आहे. जितके साबुदाणे घेतले आहे त्याच्या त्याच समप्रमाणात मी हे शेंगदाणे घेतलेले आहे. त्यानंतर दोन बटाटे ते उकडून घेतलेले आहे आणि इकडं घेतलेले आहे मिरच्या ज्या पाच सहा आहे. तर चला आता प्रथम आपल्याला काय करायचं आहे, हे शेंगदाणे जे आहे हे भाजून घ्यायचे आहे. आम्ही उपवासाला जिरे वगैरे इकडं टाकत नाही, म्हणजे आमच्या भागात तरी टाकत नाही. जिरे नाही, कोथिंबीरसुद्धा आम्हाला चालत नाही. फक्त शेंगदाणे, मिरची, भगर हे चालतं, पण त्याच्या व्यतिरिक्त भाजीपाल्यामधलं कोथिंबीर नाही चालत आणि जिरे पण नाही चालत. पण एरवी जर मला खायचं ठरलं ना, समजा मग आता उपवास नाही आहे, मला लहर आली, नाश्ता वगैरे करायची असेल तर अशा वेळेस आहे ना मी ते जिरे, कोथिंबीर हे टाकून खात असते. आणि आज जेवढे आपण उन्हाळ्यामध्ये पापड केले आहेत ना ते पण दळून काढणार आहे. मी काय करायची, स्वयंपाकाच्या इथून मागं स्वयंपाक बनवायचे असले ना तर पापड वगैरे जे असले ना तर स्वयंपाक बनवताना कढईमध्ये भाजी टाकायच्या अगोदर हे तळून काढायचे, त्याच्यामुळे संपत पण होते. पण आता मी तोंडावर भरपूर आवर घातलेला आहे, <laughs> तळलं तळणं मळणं बंद केलं आहे. जसं मी आता हे सुरू केलेलं आहे एक्सरसाइज, आता योगा वगैरे करते ना त्याच्यामुळं. आता हे शेंगदाणे बघा झा सर्व भाजून झाले आणि मी आता काय करणार आहे, याला छानपैकी असं याचे सालपट काढून घेणार आहे. थोडंसं गा गरम गरम असलं ना तरच निघतं, खूप असं लई गार झाल्यावर मग निघाय निघतं म्हणा तसं, पण आता हे गरम गरम आहेत ना, घेते लगेच काढून. हे पहा आता हे शेंगदाणे अगदी सोलून घेतलेले आहे, दोन चार दोन चार आहे, आता जाऊ द्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे चार पाच मिरच्या, आणि हे शेंगदाणे आहे ते वाटून घेते. आता हे असंच घेऊन जाते आणि वाटून आणते. शेंगदाण्याचं कूट झालेलं आहे. काय बच्चा, अरे तुझं नाही आहे बोंबील, तुझं नाही आहे, तुला करावं लागेल चपाती. थांब करते मी. त्याला असं वाटलं मिक्सरच्या <laughs> भांड्यामधलं हे दळलं आहे, त्याला वाटलं की हे बोंबीलच आहे का काय, बोंबील आणि चपाती. अजून होते, थांबा, सगळं बोंबलाचं झालं असतं. तुला उपवास नाही का ब बछड्या? तुला उपवास नाही आहे?
आज काय?
आज एकादशी आहे. हां, एकादशी एकादशी.
मला उपास नाही, पण मी आता इथूनच ना विठ्ठलाच्या आहे ना असं पाया पडतो. जय विठ्ठला.
जरी मी भाजले नसते ना तर मी डायरेक्ट असं याच्यामध्ये तेलामध्ये टाकून हे जरा तळून म्हणजे परतले असते तेलामध्ये, तुपामध्ये. आणि खिचडी बनवताना मी तुपाचा वापर नाही करत, तेलच वापरते. इकडं वेपर्स काढलेले आहे आणि इकडं हे जे आहेत ना हे साबुदाणे वडे बनवायचे आणि इकडं खिचडी पण बनवायची. आता काय करू बघू आता. चाललंय आता काहीतरी बनवायचं आहे ना. आणि इथं आहे हे वेपर्सचं, हे मी भिजवून काढलं आहे थोडंसं, जेणेकरून मस्तपैकी होतात हे. म्हणून थोडंसं कधी पण वेपर्स तळायचे असले ना तसं पाणी शिंपडून थोडंसं तळायचं, म्हणजे छानपैकी खायला लागतात ते. माझा काय विचार नव्हता साबुदाणे वडे बनवायचं, पण मी आईकडे गेले वेपर्स वगैरे तिला द्यायला, तिला पण पापड वगैरे दिले. तर ती साबुदाणे वडे करत होती, म्हटलं चला आपणही दोन तीन करू. हे साबुदाण्याच्या पळीचे पापड साबुदाण्याच्या खिचडीसाठी जे केलं होतं ना तेच आहे, फक्त याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि साबुदाण्याच्या खिचडीसुद्धा पण मीठ टाकलेलं आहे. आता ही मस्त थापून घेते आणि छानपैकी तेल आहे तर तळायला सोडते. एकादशी एकादशी दुप्पट खासी एकादशी.
साबुदाणे वडे साबुदाणे खिचडीचं सेम मिश्रण असतं, असं काय नाही, म्हणजे त्याच्यामध्ये शेंगदाणे, बटाटे, मिरच्या आणि हे तर तेच साबुदाणा थोडंसं पीठ काढायचं बाजूला, बटाटे वगैरे आणि शेंगदाणे, बटाटे, मिरच्या, अजून काय मीठ आणि साबुदाणे, तर त्याचं थोडंसं मिश्रण काढायचं, त्याचे साबुदाणे वडे पण होतात आणि बाकीची खिचडी पण होते. तर असं मस्तपैकी साबुदाणे वडे झालेली आहे. मंद आचेवर असं तळून काढायचे, खूप छान खरपूस होतात. लाल मिरचीचे पण करतो, लाल भुकटी टाकून पण चालतंय हे असंच. घेतले काढून. आता इकडं तिकडं वडे तळे हो होतात ते तळून होतात ते, तोपर्यंत मी आता हे खिचडीचं घेते करून आणि ही बाकीची खिचडी आता खूप होईल, कारण आता मी कारण आता मी वेपर्स तळलेले, इकडे साबुदाणे बटा साबुदाणे वडे पण काढलेले, त्याच्यामुळे मग आता हे अगदी थोडीशी मी ना ही साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. आणि बाकीची आता फ्रीजमध्ये ठेवून देते आणि संध्याकाळी होईल. छान आहे, असे निथळले पण जातील. आता हे कलत कलथ करते, हे निथळले पण जातील आपले मस्तपैकी हे साबुदाणे वडे झालेली आहे. चार पाच झालेले, हे पहा साबुदाणे वडे मस्तपैकी झालेले आहे, चार पाच केलेले. आणि आता बनवत आहे साबुदाण्याची खिचडी. आता साबुदाण्याची खिचडीसाठी मी तेल टाकलेलं आहे, मी तेलातच करत असते आणि बटाटे मस्त उकळून घेते. आणि यामध्ये तुम्हाला माहिती आहे की याच्यामध्ये शेंगदाणे, शेंगदाण्याचा कूट, मिरची, हिरवी मिरची, साबुदाणे आणि मीठ पण टाकलेलं आहे मी याच्यात चवीपुरता. चला आता छानपैकी बटाटे झालेले आहे याच्यामध्ये. आता रंग पालटेपर्यंत मी ही खिचडी परतून घेणार आहे. ज्याला आपली खिचडी साबुदाण्याची ही झालेली आहे, गॅस बंद करते. बघा अशा पद्धतीने ही साबुदाण्याची खिचडी उपवासाची इकडं इकडं साबुदाणे वडे आणि इकडं आहे आणि इथं पापड्या. आजचा आपला बेत बघा. आणि बाकीचे जे काम आहे ते उरकून घेते. आणि किराणा आणलाय ते घेऊन जाऊन. आणि हे बा हे तर मी काय केलं सकाळीच इथं आहे ना फरच्या फरच्या हे करून ठेवलेल्या, अशा अंथरून ठेवलेल्या आहे. कारण इथं आहे ना तसं पाणी साचतं ना पावसाचं, तर हे सगळं शेवाळलं जातं. त्याच्यासाठी ही आता तजवीज असं चालायचं, शेवाळलेल्या जागातून घसरलं जातं. किराणा आणून ठेवला आहे, हा किराणा आणलेला आहे बा. किराणा घेऊन आले काका. आणि हे आहे ॲमेझॉन प्राईमवरचं, म्हणजे ऑनलाईन मी मागवलं तर ते माझं आलेलं आहे घरपोच. घरपोच म्हणजे गावात आलेलं आहे. त्याविषयी मी एक गोष्ट सांगते ऑनलाईनच्या याच्यावरची. हे खळ्यावर इकडं राहिलंय ना गवत वाढलंय, इथं तणनाशक मार राहिले. खाली जर खाली खाली जर नीचे ऐसं. हां
अरे इथपर्यंत अरे याला ना
ती दुसऱ्याच्या तोंडावर येतं ते बी पाहत नाही, ते धडधड मारते. हा फवारा आहे ना असा लय उधळला जातोय पार, माझ्या तोंडावर आला असता. परवाच्या दिवशी पाऊस झाला पण काल पाऊस झाला नाही, मग बहुतेक आता निंदायचं दिसतंय ते चाललंय पाहिलं. म्हणजे कसं वावर निचरलं का मग गवत काढायला आले हा पंप. आणि हे खळ्यावरचं सगळं मारून घेऊ राहिलंय.
बाबा आले आपल्या भेटीला पुन्हा. बाबा ते तिकडचं वरचं नाही, इकडचं करायचंय पत्र्याचं काम.
करू ना.
हे आपलं हे इकडचं गेलंय ना ते करायचंय.
आता ज्या बाबांना भेटायचं त्या बाबांना तू भेटत नाही, मग काय करायचं?
कोणत्या बाबा? <laughs> ते विसरले मी, <laughs> विसरले ना.
शिव बाबांना मग ते खरे महत्वाचे आहे.
भेटू ना, या ना मग तुम्ही. <laughs>
आता तुम्ही ठरवा द्या म्हणजे काय
काय नाही ठरवायचं, अक्काय म्हणे काही नाही हरकत, घेऊ म्हणे, ते ज्ञान काय असेल ते घेऊ म्हणे.
असं चालेल. मग मी माझ्या सा आता तुम्ही तर असतातच इथं, मग माझ्या वेळेनुसार टायमिंग काढून मी खरे त्या बाबा नाही नाही, कारण काय माहिती का, त्यांनी आपल्याला इथं पाठवले आणि तेच आपल्याला घेऊन जाणार आहे आणि तेच आपलं संरक्षण करणार आहे.
हा हा हा. <laughs> तुमच्या लक्षात आहे, माई मी तर विसरून नाही गेली. हा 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 बरोबर.
मग त्यांची आठवण त्यांना भेटणं गरजेचं आहे.
हम्म
<laughs> असं
हम्म. पण आपल्या पत्र्याचं गळत आहे त्याचं काय सिमेंट लावायचं का?
कर सिमेंट लावू, अजून सिमेंट लावू.
हम्म.
कारण काय होतं ते वीस करायचं म्हणलं ना लय राड आहे आणि खर्च खूप येते.
हा लईच राड आहे, खरंच राड आहे. पण ते सिमेंट लावल्यावर आता कसं पावसाचे दिवस आहे जरा, मग बरं आहे नाही का?
चालेल चालेल. आणि आता कसं आहे थोडंसं वातावरण चांगलं आहे.
हा म्हणजे हा ते मागच्या वेळेस उन्हाळ्यात जरा ते तडकलं असं.
हम्म, उन्हाळा थोडंसं मांजरं जाऊ देतात ना, मांजराला नाही काय ते काय काय ते
हम्म. मांजरं पण लई चढत आहे. <laughs> नाही म्हणजे सिमेंट बिमेंट नको करायला.
नाही नाही तसं काय नाही बरं का, तसं काय नाही.
हम्म.
फक्त त्या बाबांना भेटावं खरं जी आत्म्याची पिता आहे ना परमात्मा त्यांना
हा हा भेटा म्हणजे मग ते इकडे येतील का आपल्याला जावं लागेल?
नाही ते
ते तुम्ही सांगणार ना, त्याच्यातून भेटायचं ना.
हा मग कसं भेटायचं कसं ते ते सारं व्यवस्थित सात दिवस आपण समजून घेऊ.
हा चला मग ध्या ध्यानमधून ना,
हा, नाही आ- अगोदर ज्ञान, नंतर ध्यान, ज्ञान ध्यान आणि मग प्रत्यक्ष अनुभव
ज्ञान नंतर ध्यान. हम्म. चालेल. हा चालेल.
असं आहे.
आहे ना, काका आहे, मी आहे, अक्का आहे.
हा, चालेल ना. हम्म. मी माझ्या टायमिंगप्रमाणे ॲडजस्टमेंट करतो आणि मग आपण ठरवू एक दिवस.
हम्म. हा चला
चालेल
चला, झालं आता हे.
चालेल.
हे चालू आहे आता, हे निम्म शिम्म झाले.
हा बोलू.
हे गवत वाढत आहे त्याच्यामुळे संपलं नाही. तिकडं मागं घेऊ राहिलंय. हम्म मागं घेऊ राहिलं. आता मला आहे ना यांनी ना असं फवारलं ना ते सगळं तोंडावर, मला तोंडात काय धुवावं लागणार आहे, सगळं हातावर सगळं झालं. ते असं धरतं टायरवर. तो खूप रानफुलं आलेली आहे त्याच्यामध्ये बघा, याच्यामध्येच खूप रानफुले दिसणार आहे. हे पहा. हम्म.
मी मोबाईलला कवर मागितला होता, तर बघू आता काढते मी. ऑनलाईनच मागितलं, ऑन ऑनलाईनच मागितलं होतं. हे ॲमेझॉनचं कसं आहे, हे प फर्स्ट टाईम आमच्या गावामध्ये अजिबात येत नव्हते. सोनू होता सातवी आठवीला तेव्हा ऑनलाईन पुस्तकं मागवायचा आणि ते पुस्तकं आणायला मला इथून वीस किलोमीटर जावं लागायचं. तर वीस किलोमीटरची गोष्ट, वीस कि वीस किलोमीटर जायचं आणि किती वाजता जाऊन बसायचं, नऊ वाजता जाऊन बसायचं तिथं. आणि मग ते सगळे डिलिव्हरी करता करता येणार. मग अखेर मला इथं यायला म्हणजे तिथं दोन वाजता यायचे किंवा एक वाजता किंवा दहा वाजता, असं कधी पण. आणि ती डिलिव्हरी करता करता ते घेता घेता गा घरी येता येता चार वाजायचे. त्याचे दोन पुस्तकं, एक पुस्तक असो काही, ते आणण्यासाठी मला तिथं जावं लागायचं एवढं लांब. मग मी त्यांना खूप रिक्वेस्ट करायची की तुम्ही इथं म्हटलं गावामध्ये या म्हटलं, एवढ्या लांब इतकं जाण्यापेक्षा हे करण्यापेक्षा. असं करता करता म्हटलं तुम्ही जर केलं तर मग बाकीचे सुद्धा जे आहे ते, मी तेव्हा मिशोवर काम करत होते आणि मिशोवर सुद्धा मला मग कोणाचे साड्या वगैरे मी मागवायची, म्हणजे मी तो एक बिझनेस करत होते. मी मी मिशोवर सुद्धा बिझनेस करत होते आणि मग साड्या वगैरे आणायच्या ठरल्या तर मला तिथं पण जावं लागायचं. आणि मग असं वाटायचं की एवढ्या लांब जायचं, पुन्हा इतका वेळ बसायचं, कितीतरी वेळ बसावं लागायचं. तर मी ॲमेझॉनला म्हटलं की तुम्ही असं करा म्हटलं, तुम्ही इकडे या म्हटलं, या इथं, म्हणजे तुमच्यामुळं मग हे बाकीचे पण येतील. खूप रिक्वेस्ट केल्या मी. शेवटी म्हणजे जे जे त्यांचा ऑफिस स्टॉप होता ना तिथला, मुंबईचा वगैरे कुठला होता, त्यांच्याशी सुद्धा कॉन्टॅक्ट केले मी. आणि मग तेव्हापासून मग हे ॲमेझॉनवाले फर्स्ट टाईम गावात यायला लागले आणि त्याच्यानंतर मग मिशोवाले, मग फ्लिपकार्टवाले, मग ते सगळे यायला लागले. अशी सुरुवात झाली ती. मी ना हे कवर मागितलं होतं याच्यावर, मला काही ते मी संगमनेरला गेली त्या दिवशी मला काही मिळालंच नाही आणि असं अशा पद्धतीचं काही मिळालं नाही चांगलं. मग मी आले घेऊन. बरं झालं, मला वाटलं कापावं लागते. असं कवर आहे त्याचं, हे पण आहे असं, ते छान असं दणकट आहे, जाड. तर आता मी ना त्याला बसवते, मोबाईलला बसवते, कारण खूप वेळा पडलेला आहे हा मोबाईल आणि मला असं वाटतं की त्याच्यामुळेच माझा डिस्प्ले त्यावेळेस मागच्या महिन्यामध्ये बंद झाला होता. आणि मग मग म्हणूनच म्हटलं आता आहे ना हा मोबाईलला कवर मागून घ्यावा. तर मी मागून घ्यावा नाही, मी संगमनेरला गेली होती बघायला, बॅक पॅनल पण मला ब चेंज करायचं होतं, पण बॅक पॅनलचं काहीच झालं नाही काम, कारण त्याची बॉडीसुद्धा बदलायची, ते बॅक पॅनलही बदलायचं. तर ते खूप अवघड होतं आणि केलं पण होतं, बॅक पॅनल पण चेंज करत होते, पण काय झालं पुन्हा मोबाईल बंद झाला. मग पुन्हा तिथंच त्यांनी चालू करून दिला, पुन्हा दुरुस्तीवाला बोलवला, चालू करून दिला. आणि ते म्हणे की जिथून तुम्ही जिथून तुम्ही आधी ह्यापूर्वी मोबाईल दुरुस्त केला ना तिथं जाऊनच बॅक पॅनल बनवून आणा म्हणे, बॅक पॅनलच बसवून घ्या. तर मग तो रद्द केला. मग विचार म्हटलं आता हे बॅक पॅनल कुठं बसवायचं हे करत, ते ते पण ऑनलाईन मागवावं लागणार आणि ते पण बसवावं लागणार, त्याच्यापेक्षा मग कवरच घ्यावा. कवर घेतला आणि बॅक पॅनलचं पाहू म्हटलं नंतर. तर आता हे आणलं आहे मी कवर बघा. चला आता हे मी बसवते मोबाईलला. अगदी छानरित्या बसलेलं आहे हे मोबाईलला कवर. आता ॲक्च्युली ते दाखवता नाही येऊ राहिला, पण ते बसलेलं आहे. तर मी त्याला तो जो आधार आहे पाठीमागचा तेच असं लावलेलं आहे त्याला, त्याच्यानुसार. चला आता आता आषाढी एकादशीचं एकादशी दुप्पट खाशी, आता आषाढी एकादशीचं घेते खायला. आता किती वाजले आहेत? आता वाजली आहेत जवळजवळ साडे अकरा वाजलेले. म्हटलं आता उपवास आहे, जरा थोडं ताणून द्यावं. बारा वाजता आम्ही खाणार आहे. साडे अकरा वाजलेले आहे, अजून अर्धा एक तास थांबते. तर अगदी छान आहे बघा, काळी म्हणजे काळ्या कलरची, काळ्या कलरची नाही, हा जवळजवळ बरीचशी काळी आहे. सर्वांनी फराळ करायला एका फराळाचं घेतलं आहे आता सर्व. चला आता आपण आजचा उपवास आहे <laughs> आजचा उपवास आहे आजचा उपवास आहे, तर चला या सर्वांनी फराळ करायला.